आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यात गोमातेचं रक्षण करण्यासाठी प्राणीन फाउंडेशन महाराष्ट्र राज्य व गोप्रेमी अहोरात्र आपले कर्तव्य पार पाडून गोमाता कत्तलखान्यात जाण्यापासून वाचवण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु हे काम करत असताना त्यांचा जीव धोक्यात घालून ते गोसेवा करतात. सेवा कार्यात अनेक वेळा ते जखमी देखील होतात. परंतु आपण गोमातेला देवता म्हणून आपण तिची सेवा मरेपर्यंत करायची हा गोप्रेमींनी निश्चय केला आहे. या गो गोप्रेमींनी आतापर्यंत हजारो गोमातेंची सुटका करून रक्षण केलं आहे. उन्हाळ्यात चाराची टंचाई भासत असल्यास गोशाळांना त्यांनी ट्रका भरून चारा देखील पुरवलाय. अशाच बागलाण तालुक्यातील ताहाराबाद येथील वैभव बच्छाव व गोप्रेमींनी हृदयात असलेली गोमाता डोक्यावर बसवली आणि ती संपूर्ण पंचक्रोशीत दिमाखात दिसावी म्हणून घराच्या शेतावरती भव्य मूर्ती बसवण्यात आली. या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याप्रसंगी बागलाणचे लोकप्रिय आमदार दिलीप बोरसे, मालेगाव येथील युवा नेते आविष्कार भाऊ भुसे, गोप्रेमींच्या विशेष मार्गदर्श मार्गदर्शिका गोरक्षक वीरांगणा नेहा दिदी पटेल, प्रदीप आबा बच्छाव, डॉक्टर चैतन्य देवरे आदी मान्यवर व परिसरातील गोप्रेमी उपस्थित होते. गोमाता मूर्ती अनावरण सोहळ्याप्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. जय जय श्रीराम, गोमाता की जय या घोषणेनं परिसर दुमदुमून गेला होता. या कार्यक्रमाप्रसंगी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव या जिल्ह्यातील गोसेवक देखील उपस्थित होते. नाशिक जिल्ह्यात कोठेच नसेल असे गोमाता मूर्ती लोकार्पण सोहळा गोसेवक वैभव बच्छाव यांनी बागलाण परिसरात वैभवशाली गोमूर्ती बसून गोमूर्ती करून बागलाण नगरी गोसेवकांची भूमी म्हणून ओळख निर्माण करत आहेत. आम्ही तरुणी युवकांनी गोसेवा करण्याचा निर्धार केला असून कत्तलीसाठी अवैध गोवाहतूक आम्हाला समजल्यास आम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यातून गोमातेची सुटका करत असतो. माझ्या घराच्या शेत शेतावरती गोमाता बसवण्याचा एकच उद्देश, माझ्या हृदयात गोमाता ते माझ्या डोक्यावर देखील गोमाता. संपूर्ण बागलाण वासियांना एकच या गो गो निमित्ताने सांगतो, गोहत्या रोखण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा, असं आवाहन गोसेवक वैभव बच्छाव यांनी बागलाण वृत्तांताशी बोलताना दिली आहे.